लेका जगण्या माग पेटत आहे ना ते, हो ना इकडे लेका.
अरे पेटू दे ना, मी काय भित्रे थोडी आहे तुमच्यासारखं भित्रे हो, पहा ना कुठच्या कुठे जाऊन उभे राहिले भित्रे लेका जे भित्री भागूबाई.
हे बाबू जगण्या, होय साईडला, होय साईडला बरं लवकर.
ओ बाबा काहीच होत नाही बरं, भिवाडून देऊ नका तुम्ही मला.
हॅपी दिवाळी.
अ बाबा तुम्ही खरोखरच देताय ना मला फटाके घेऊन, का नुसतं दुकान दाखवायला आले मला फटाक्याचं?
अरे बाबू घुंगरू, आता दुकानात आणल्यावर तुला काय दुकान दाखवायला आणणार हो का मी? फटाकेच घेऊन द्यायला आलो ना तुले. पण लहान लहान फटाके घ्यायचे बाबू, हा मोठे फटाके घ्यायचे नाही. तू आहे लहान, लहान लेकरांना एकदम ते कसे लसूण फटाके असते ना, लसूण फटाके असे टुचकने फुटते, टिकल्याचं पॉकेट ते असते डब्बीचं, एक बंदूक घेजो, त्याच्यात रोल टाकायचा आणि फटाफट फोडायचा. त्याचे ते मोठे बॉम्ब असते ते स्वतः बॉम्ब, ते अजून एक लाल लाल वातीचा फटाका असते, ते बिलकुल घ्यायचं नाही काय, आता सांगा लागलो मी.
हो ना बाबा, मी लाईनी लाईनीच फटाके घेतो ना. ते लसूण फटाका द्या मला, आणि ते बंदूक पाहिजे. हा बंदूक तर पाहिजे, पण मोठी वाली द्या बाबा बंदूक. हा आणि ते टिकल्याच्या डब्या नाही पाहिजे मला, ते लोलच्या डब्या द्या त्या बंदुकीत टाकायचा लोल. हा मग मी फतो फतो गोया माली ढिसक्या ढिसक्या पोलीस बनी आणि मग गोया माली चोलायली आहे ना. मोठी बंदूक द्या बाबा मला घेऊन. हा आणि लई मोठा लोल द्या त्या बंदुकीत टाकायला त्या टिकल्याचा. हा
<laughs> लई मोठी बंदूक काय करतोय बाबू, लई मोठ्या बंदुकी नाही फोडता येते, लई नाही बंदुकीनं फोडता येते. आपला बजेट पाहून घेऊ ना बाबू घुंगरू, पैसे नाही ना रे बाबू आपल्या पैसे. हा तू समजून नाही घेत का म्हणले, तूच सांग. लहान बंदूक घेऊ ना आपण.
जा गेला बाबा, तुम्ही असेच करता कधी पण. मला ड्रेस पण नाही घेऊन दिला, म्या ड्रेस पण नाही मागितला तुम्हाला घेऊन दिवाळीचा. आणि मग त्याच्या बदल्यात मला मोठी बंदूक दिली तर काय होते? <laughs> जा मग मला पाहिजेच नाही फटाके, मला नाही पाहिजे फटाके, जाऊ द्या.
अरे बाबू घुंगरू, तुला माहित आहे ना आपली परिस्थिती काय आहे. हा पण मी तुला सांगितलं होतं ना, सोयाबीन निघाल्या बरोबर मार्केटमध्ये जसं सोयाबीन विकलं जसे पैसे आले तुले 2-3 ड्रेस घेऊन देतो मी बाबू. आता ऍडजस्ट कर ना बाबू घुंगरू, हा समजून नाही घेत का तू बाबाले?
<laughs> खरंच ना बाबा, तुम्ही मला 2-3 डलेच घेऊन देता का सोयाबीन इकल्या बरोबर? खरोखर बोलत आहे ना तुम्ही, खोटे खोटे नाही बोलत आहे ना?
हो खरोखर बोला लागलो मी. आणि त्याच्यासोबत तुले हिवाळ्यासाठी थंडी लागते म्हणून शोतेल पण घेऊन देत आहो मी.
<laughs> ये मज्जा आहे मग तर, माझी स्वतः पण घेऊन देत आहे ना बाबा. ठीक आहे मग मला लाईनीच बंदूक द्या बाबा. हा? पण ते टिकल्याचा लोल लई मोठा देता पण. हा
हो टिकल्याच्या रोलची डब्बी लई मोठ्या देतो तुला. हा? चल मग ये फटाके घे.
मी खलजोल उभं राहतो बा, मला इथून काही दिसाच नाही लागलं.
हे दिले फटाक्यावाल्या दादा मला ते लसूण फटाका असते ना ते असा आता फेकून मारला की तुटकन आवाज येते तेवाला ते एक पॉकेट आणि एक बंदूक दे चांगलीवाली, पण लाईनवालीच देतो हा. आणि खूप मोठे तिकल्याचे लोल त्या बंदुकीत भलाले हा. मग दे मग मला लवकर.
हा बरं बरं देतो देतो. हा दे रे बा दे आम्हाला लवकर। आणि या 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 वहिनी या या.
आता आल्यावर कुठं या या म्हणा लागला रे बाबू, याच लागली ना मी.
या या ताई साहेब या बसा. या काय पाहिजे तुम्हाला साड्याच ना? हे दाखव रे बाबू, चांगल्या चांगल्या साड्या दाखव बरं.
<laughs> काय बाई हे बुडग काय म्हणते श्रीवल्ली, या या काय दाखवू म्हणते तुम्हाला साड्या. आता साड्याच्या दुकानात साड्या दाखवा लागेल ना, काय माणसाचे कपडे दाखवणार आहे टाकलं. <laughs> काय आई तुम्ही पण, तुम्ही लय लयच मजा करता पण तुम्ही हा.
या बसा वहिनी बसा, या काकू बसा बसा। चांगल्या चांगल्या साड्या दाखव रे बा, हा, मस्त महागवाल्या दाखवू नको हा, एकदम चांगल्या चांगल्या दाखव पण। <laughs> हा काय बोला लागले भाऊ तुम्ही? हा? चांगल्या चांगल्या दाखवा म्हणता आणि महागवाल्या दाखवू नका म्हणता। महागवाल्या साड्या चांगल्या असते, स्वस्त साड्या तेवढा काही विषयच नसते।
पण आम्हाला स्वस्तच पाहिजे हो भाऊ हा, चांगल्या अशा म्हणजे 500 रुपयापर्यंत दाखवा साडी, 500 रुपयापर्यंत आहे ना हो?
हो हो 500 रुपयापर्यंत, हो 500 रुपयापर्यंत दाखव रे भाऊ।
500 रुपयात काय भेटेल बाबू आता? हे घे ना, हे समोर ते तीन ते निळ्या आकाशी कलर आहे ते, ग्रे कलर आहे ते, 1000 रुपयाच्या साड्या आहे ते फक्त. घ्या, मस्त साडी आहे ते, एक नंबर माल आलेला आहे, कालच बोलावला ते.
नाही नको बाई, तुला घ्यायची असेल तर घे बाई श्रीवल्ले हा, मी घेत नाही. मग घे तू एक चांगली साडी. मला काय म्हातारी झाली आता मी, मला काय साड्या घालत नाही, इंटरेस्ट पण नाही. तू घे बाई ते चांगली वाटत असेल तर एक, तुला दिवाळी कर लागते, तूच लक्ष्मी आहे बाई आमच्या घरातली, घे घे मा. नाही बाई 1000 रुपयात एक साडी घेतल्यापेक्षा 500 500च्या दोन होते ना आपल्या दोघीले. एक साडी घेऊन काय करता ते, एक दिवस घालायची मग डबल काय मी नाही येत. हे आपल्या 500 वाले कधी घालता येते आपल्याला. हे दादा हे 500 रुपयाला साड्या दाखव असेल तर दाखव, नाही चाललो आम्ही दुसऱ्या दुकानात.
अरे अरे आहे ना आपल्या दुकानात आहे 500 रुपयाली साडी, दाखवतो तुम्हाला। आता दाखव ना राजा, किती वेळ अर्धा घंटा झाला गोष्टीच करायला लागला तू, दाखव ना साड्या. नाही दुसऱ्या दुकानात जातो आम्ही, नाही का बाई? नुसत्या गोष्टी छापा लागला. दाखव लवकर, 500 रुपयाला साड्या असं दाखव लवकर चांगल्या चांगल्या. बरं बरं बरं, एका मिनिटात दाखवतो, एका मिनिटात दाखवतो म्हणते बहीण. अर्धा घंट्यापासून टाइमपास करायला लागला बडबड करण्यात. हे बुडगं का खेडग चांगले बसून आले का पाय ना, सण झोपा काढा लागले. हा एक गिराईक येत नाही, ते आपणच आलो. हे 500 रुपयाची साडी 400 रुपयाला मागतो. हा हे श्रीवल्ले.
होय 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 बायको, अहो हात जाऊन घेशील ना, बरोबर पेटव दिवा. हा? एकुलती एक आहे बिचारे मले तू. हा चैली फैली लेकाचे, या वयात कोण बायको देणार आहे मले? बरोबर पेटव दिवा.
काय म्हणलं तुम्ही, काय म्हणलं? या वयात कोण बायको देणार आहे म्हणले? म्हणजे तुम्हाला बायको करायची हौस आहेच वाटते अजून. म्हणजे मी मेली गेली तर म्हणजे किती विचार तुम्हाला या वयात कोण बायको देणार आहे म्हणते. भलतेच दिसता हो तुम्ही.
अहो बायको तसं नाही आहे. आता तू सांग, तुला जर काही झालं तर मग माय वांदे येत नाही का खाण्यापिण्याचे, म्हणून म्हणलं.
बापरे, म्हणजे तुम्ही किती आहे हो, हा? फक्त तुमच्या खाण्यापिण्याचे वांदे येईन म्हणून तुम्ही मला म्हणा लागले, नाही तर मी मेली का नाही तुम्हाला काहीच फरक पडणार नाही. नाही काय नशीब फुटलं होतं बाई मायाला, कोणाच्या गळ्यात कोण माया काय बोलायला लागले मी आता, काही बोलणं सुद्धा नाही लागलं मला तर. काय नशीब फुटलं तर मायाला, कसा नवरा भेटला मले.
अहो आता बायको तू गैरसमज करू नको घेत जाऊ बरं, नुसती भांडाले सही सही करतो जई पाहिजे ते. मले तुही पण काळजी आहे. आता काय ना काय होईन, पण मी म्हणलं ना तुले, तुही काळजी होती म्हणूनच म्हणलं ना म्या.
काय म्हणलं? म्हणलंच म्हणलं म्हणा लागले. तुम्हाला काही माही काळजी होती का? खाण्यापिण्याची वांदे येईन त्याची काळजी आहे तुम्हाला, फक्त स्वतःची काळजी आहे तुम्हाला, माही काळजी नाही. मी जायली तरी बी जाऊन मेली तरी तुम्हाला काही फरक पडणार नाही म्हणलं. बोलायला लावा लागले मोठे, आणि दिवाळीच्या दिवशी तोंड खराब करायला लावा लागले.
बरं बा, बोलण्यात चुकलो मी जरासं, ते जरासं मला तसं बोलायचं नव्हतं, तसं बोलण्यात निघालं, जाऊ दे, माफी मागतो मी. सॉरी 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 बायको. दिवाळीचा दिवस आहे आज, आज भांडण करत असते का? आज आपल्या घरी लक्ष्मी नांदते ना. हा दिवाळीचा दिवस म्हणजे लक्ष्मीचा दिवस आहे. सॉरी बा, तू माझी लक्ष्मी आहे बिचारे. मी लक्ष्मीच्या हात जोडून माफी मागतो, माझी गलती झाली. माझ्यासाठी तू माझ्यापेक्षाही महत्वाची आहे, अजून काही माझ्या जीवापेक्षाही महत्वाची आहे.
हो राहू द्या, मोठे डायलॉग झोडा लागले. जे पहिले बोलते ना तेच खरं असते, नंतर बोललेलं काही नाही. हो ना, तर बोलायला लावते. आणि जाऊ द्या आता, दिवाळी आहे म्हणून मी काही बोलत नाही.
बरं बायको जाऊ दे ना, माती टाक, पाणी टाक, काय टाकायचं ते टाक. हॅपी दिवाळी बायको, हॅपी दिवाळी.
काय हॅपी दिवाळी? ते हिंदी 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 नाही झाडाची माझ्यासमोर. काय मराठी आहे आपण, मराठीत बोला. हॅपी दिवाळी म्हणायचं, हळू आलं पाहिजे, ल नाही आलं पाहिजे, समजलं? म्हणा हॅपी दिवाळी.
काही म्हणलं काय फरक पडा लागला हो. अव दिवाळीच होईना, दिवाळी म्हणलं का दिवाळी म्हणलं एकच व्हा लागलं ना.
ते तुमच्यासाठी एक असं म्हणलं, पण आपण मराठी बोलतो ना, मग आपल्या मराठी भाषेचा अभिमान असला पाहिजे, समजलं काय? आणि आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून मराठी बोला पहिले. म्हणा हॅपी दिवाळी.
बरं बा बायको, तुझ्यासाठी काही पण हॅपी दिवाळी बायको.
<laughs> असं काहीतरी बोललं तर मला खूप चांगलं वाटते. हॅपी दिवाळी हो हा, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला सर्वांना सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. हो
अरे बा, आपले जेवढे लोक व्हिडिओ पाहते ना त्या सर्व लोकांना खूप खूप शुभेच्छा दिवाळीच्या, आणि आपल्या भारतातल्या प्रत्येक लोकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ए चैत्याले का लवकर ये, लवकर ये का फुलझाड लावतो का? अरे थांबलं जरासा, आरती गिरती होऊ दे का जगण्या, मग पेटून का एका दमान फटाके फोडून मग आपण थांबलं जरासा. पाय असं आहे का मग तुझ्या चैत्या? अबे आरती होईपर्यंत कोण वाट पाहत बसणार आहे बे? अबे आताच लावून देतो ना एक फुलझाड, बाकीचे फटाके आरती झाल्यावर फोडू मग. पाय बा तुला काय करायचं तुझ्या मतान कर, आपण काय बोलणार आहोत होतं पेटवतोच का मग एक फुलझाड तर लावतोच मी. हा ओ बाबा तिकडे सरका बरं जराशे, मी फुलझाड पेटवा लागलो मी, मग अंगावर येईन ते आग, मग मला म्हणसान शर्ट गिर्ट जायला तर व्हा तिकडं.
हे बाबू जगण्या थांब ना जरासा, आरती गिरती होऊ दे ना, कायले लकलक कर लागला तू? थांब ना जरासा, आरती झाल्यावर फोडूच ना आपण फटाके, कायले लकलक कर लागला रे तू? हा
ओ बाबा अरे आरती झाल्यावर फोडताच येते ना आपल्याला, दुसरे फटाके लय मोठे आहे ना आपल्यापाशी, पण एक फुलझाड तर पेटू द्या मले. हा साईडले. हे बाबू जगन कशाला आगाऊपणा करत आहे तू? हा जाय त्या चैत्यापाशी जाऊन बस, नंतर फोडू आपण फटाके, पहिले आरती करून घेऊ. हा बस आरती करूच आपण 5 मिनिटं, थांब जरासा धीर धर. काय गड्या आई पेटू द्या ना वा, काय एक फुलझाड पेटवलं तर काय बिघडा लागलं? लय साहेबा तुम्ही दोघंही पण. घे पेटो बापा पेटो, तुझ्याच मनानं कर, कधीच ऐकत नाही माय बापाच्या मनानं, आपल्याच मनानं करशील. पेटू द्या वेले, दुसरे फटाके फोडू देणार नाही आता सांगा लागली मी आरती झाल्यावर पण. काय असं राहते लयच आहे बहीण. जाय मला फटाके फोडायचे नाही, हे फुलझाडही नाही पेटवा, फटाके नाही फोडत मी, आरती नाही करत, चाललो मी, दिमाग खराब करते फालतूचा. हे झालं जय द्या, चाललं जाऊ आपण दुसऱ्याचे फटाके पाहू, चल नाही फोडायचे आपल्याला फटाके घरी.
पाय असं वाया गेलं हे पोरग, लय जब्बर झालं, काहीच ऐकत नाही ना.
ए का जगण्या तुला अक्कल गिक्कल आहे का नाही बे? का भुसात भरून आले का दिमागात तू आले? अबे एवढे चांगले मायबाप भेटले, जरासा आरती करेपर्यंत धीर धर ना. हा अबे मायापाशी तर मायबापही नाही का, आई नाही बाबा नाही, तुझ्या आई बाबालाच मी मायबाप मानतो, तुला का मायबाप असून का लय फायदा उचलतो बिले का तू डोंबडे? तुला का कवडीची कदर नाही का मायबापाची? हा आपले मायबाप चांगल्यासाठी सांगते ना, जरासा थांबला 5 मिनिटात आरती होते, काय व्हायला लागलं बे? दिमाग खराब करतो म्हणते का स्वतः त्याले दिमाग आहे का पाय पहिले? लेका मायबाप आहे तर त्याची किंमत करायला शिकले का जगण्या? मला मायबाप नाही म्हणलं, मला लय माहित आहे म्हणलं किंमत मायबापाची. लेका कसं कसं वाटते म्हणलं एकट्याले वैतागले लेकाचं. त्या फटाक्यासाठी चालला दिवाळीच्या दिवशी नाही त्या मायबापाचं मन दुखून दुसऱ्याचे फटाके पाहायला जातो म्हणतं. 5 मिनिट थांबणं होत नाही का बे तुला का डोंबडे? मग म्हणते का बोलते म्हणतं त्या डोंबड्या नको म्हणून म्हणते का बेअक्कल सुधराचं.
बस होते, एवढं नाही बोल लागत लगे. हा समजलं मला. हो ना, दिमाग खराब करू लागलं लेकाचं भोरी वगार. ओ आई बाबा, बरं मी नाही पेटवत फुलझाड, आपण आरती करू पहिले, मगच फटाके फोडू. हा माय गुणाचं लेकरू. होय बाबू, पटकन आपण आरती करून घेऊन मग फोडू फटाके. हा चला मग आरती करून घेऊ आपण. चला चला बरं. हो चल आई, चाल लवकर. ए चाल रे त्या. चल.
माय बहीण बायकोही बिन इथंच, गर्लफ्रेंड पण इथंच, आई पण इथंच. म्हणजे तो काय एक शब्दही बोलायला जमत नाही बाबा. एक शब्द जरी इकडं तिकडं झाला ना घरात भांडणच आहे दिवाळीच्या दिवशी आज. ए, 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 कोणाला बोलू रे? बायकोला बोलू का प्रेमीला पहिले आवाज देऊ? नाही जाऊ दे. आई किती मस्त वाटायला लागलं बा नाही आज दिवाळीच्या दिवशी. पाय ना मस्त घर सजलं आपलं. हा लाइटिंग गिटिंग लावली, दिवाळी पण लई मस्त वाटते पण दिवाळीच्या दिवशी नाही का बाई?
नाही तर काय बाबू, एकदम दन दन वाटते ना दिवाळीच्या दिवशी पाय ना. हा? दिवे गिवे ते घर पाय ना किती मस्त लाइटिंग न सजलं आपलं, लयच मस्त वाटते बाई. मला तर दिवाळीचा दिवस लयच आवडते, पण ते फटाके नाही आवडत बाबू मले. नारायणा मारते आवाज सारे कान बहिरे करून टाकते. आणि गण्या कुठं गेलं पाय बरे. माय बाई, हे पोट्ट घरी राहायचंच नाही ना. हा? दिवाळीचा दिवस आहे, नुसतं बाहेर हिंडायला पाहिजे. जाय आवाज दे त्याला कुठं जाऊन बसलं तर.
मी नाही पाहत बसत कुठं हिंडते ते जाऊ दे, त्याच्या माग कुठं लागतं. इथं प्रेमीला बाई आहे त्याला कोण पाहत बसणार नाही. हो ना तर. होय होय प्रेमीला बाई पाहिजे हात घेत जाऊन घेशील हा, बरोबर पेटवतो दिवे.
प्रेमीला बाईची बरी काळजी व्हायला लागली हो तुम्हाला. हात घेत जाऊन घेशील पाहिजे म्हणा लागले तिले. तुमची बायको मी पण इथं दिवे पेटवा लागली ना, मला नाही म्हणलं होतं मी कधी. हा माई काळजी नाही वाटते तुम्हाला?
काय बोलतो तू लक्ष्मी? आ अहो, तू किती चांगली बायको आहे माई, मला माहित आहे ना. प्रत्येक काम असं सुरळीत आहे म्हणलं तू आलं, असं भसकं भासकं काम थोडी आहे तुझ्या प्रेमीला बाई सारखं. हा तुझे म्हणजे एकदम सुरळीत काम आहे, मला पूर्ण विश्वास आहे माझ्या बायकोचा हात जळत नाही म्हणून, म्हणून मी तुला नाही म्हणलं.
हाव का हो? <laughs> बरं जाऊ द्या. बरं दिवे लावणं झाले आता आपण. हा? आरती करून घेऊ लवकर. हा
हो चाल मग चाल आरती करून घेऊ.
आह, जाईला हात बाई.
हा हात जाईला. ए प्रेमीला बाई कसा काय हात झाला? अहो तुले पाहून करता येत नाही का तुले? बापरे हात जाऊन घेतला. ए लक्ष्मी घे तिले हे लावून दे, मलम लावून दे लवकर.
माय कसा जायला प्रेमीला बाई, जास्त जायला का? चल चल मला लावून देतो मी, चल. नाही नाही वा लक्ष्मी ताई, जास्त नाही जायला, थोडूसा चटका लागला फक्त. हा काही होत नाही एवढ्याले. चला आरती करून घेऊ आपण.
पाहून करायचो प्रेमीला बाई. हा दिवा पेटवताना जरा हात जरासा दूर ठेवायचा, त्याच्यावर हात धरायला लागली.
तरी आताच म्हणे बरं हे लय भटकी आहे म्हणे प्रेमीला बाई, आणि खरोखर हात जाळून घेतलाच बाई तो प्रेमीला.
फायनल का सल्लू भैया, अबे काय झकपक झकपक लाइटिंग लावली बे दुकानाच्या समोर. का पैशावाल्याचं काम होईल काय नाही? माय बहीण लयच मावल आहे ना बे सल्लू भैया. हा ना यार, देख ना बहुतच मावल आहे ना. बरं सल्लू भैया, आपण कोणाच्या इथं चालतं रे फटाके फोडाले? हा या चैत्याने लय फटाके आणले म्हणते का? हा? नारायण काकाच्या इथं तर बम राहते, मग चालतं कुठं मग? हा चल नारायण काका के घर पे जाएंगे. चाल मग. पण नाही राजा सल्लू भैया, तुला माहित आहे राजा किती शिवा देते नारायण काका मले. जरी पाहिलं तरी टकल्या पप्पू टकल्या पप्पू करत राहते, मला भलता राग येते. त्याच्यापेक्षा आपण या जगण्याच्या इथं जाऊन मस्त आपल्या आपल्या पोट्यातनी दिवाळी करण्यात लईच मजा येते आणि त्याच्यात फटाके फोडण्यात लईच मजा येते. जगण्याच्या इथं जाऊले का चैत्या राहते, त्याचे आई बाबा आहे मस्त. मोठ्या लोकांच्या इथं गेल्यापेक्षा गरीबाच्या इथं जाऊ ना बे, अबे मस्त मजा येते का. चल आपण जगण्याच्या इथं जाऊले का सल्लू भैया. जगना के यहाँ पे चलता बोलता, चल फिर जगना के यहाँ पे जाएंगे. लेकिन क्या यार पप्पू, इस बार दिवाली बहुत ठंडी है यार अपने दोनों की. नहीं मग काय दिले का त्या नारायण काकानं बहीण हार्वेस्टर वर ठेवलं असतं तर काहीतरी पैसे आले असते आपल्यापाशी, मस्त जमलं असतं. पण ठेवलं नाही लेका ते पंजाबचे माणसं आणले काम ना धाम. जाऊ दे, मस्त कपडे घेतले असते लेका, पण मी अंगात घालायला शर्ट नाही मिळाल्या. बरं चाल चल जगण्याच्या इथं जाऊ, चाल बरं चल फिर चल. आपल्याला फोडू दिले पाहिजे पण त्यानं सल्लू भैया फटाके फोडू देईन का नाही रे? अरे नहीं फोड़ने देना रे, लेकिन चुपचाप वहां पे खड़े रह के देखेंगे ना, मजा तो आएगा नहीं क्या? चल चल जल्दी चल चल मग लवकर.
लवकर लवकर हो बाबा, लवकर लवकर आई. ए चैत्या पेटू का रे? हा पेटो पेटो रे बाबू, लाव फुलझाड. ए ए जगण्या थांब थांब, ए पप्पू भैया सल्लू भैया आले, थांब जरासं, अजून मजा येते का जास्त लोक असले तर. काय पप्पू भैया सल्लू भैया आला का? अरे वा, नाही तर मग तर लय मजा येते आता.
ए जगण्या अबे थांब थांब का आलो आम्ही, थांब पाहू दे आम्हाला पण.
सल्लू भैया आणि पप्पू भैया तुम्ही आलेले का, लय मस्त वाटलं पण आता आम्हाला. ए जगण्या लाव फुलझाड. लाव का? पाय मग लावलं. ये हॅपी दिवाळी.
ए माहोल. अबे ऊपर जाता कि नहीं बे? क्या बारूद भरते रे आजकल लोग, इतना सा बारूद भर के भेज देते. अबे जाता कि नहीं बे जगन्या, ऊपर जात नहीं रहा ना ये फुलझाड़.
अरे तर बा जाते ना दम धरणाले का सल्लू भैया, हे बा वर चालला पाय. ये काय का काही दमच नव्हता का पण या फुलझाडात? हा, काहीच बारूद नव्हतं वाटते काय ना भरलं याच्यात, फुसकुन्या गेलं आणि फुसकुन्या खाली आलं का. काय रे बा, नुसते पैसे जास्त घेतले का जगण्या? हा? लय का घ्यायला नाही पुढत का पाय ना, आणि वर तर गेलं की नाही तर खाली आलं काय.
लाव चक्री गिकरी लाव बरं आता, लाव चक्री गिकरी लाव रे।
चक्री लाव म्हणला, थांब थांब चक्री लावतो। हा ए ए, ए, जगण्या चक्री नाही लगा ते सुतई बाम होईल बे ते, किती मोठा आहे बे ते।
ए लगा जगण्या, ए सुते बॉम्ब किती मोठा आहे बे ते, चक्री थोडी व्हायला का ते।
अरे वा, मला समजते का तुम्हाला? मॅच आणले ना फटाके. अहो ना तर आता ते चक्रीच्या डब्यातूनच काढला ना मी, ते चक्री व्हायचे नवीन फॅशनची आली असून आता सुतई बाम नाही ते. थांब लावतो आग आता मस्त. हा चक्री म्हणले कमाल झाली नवीन फॅशनची, सुतई बाम सारखी दिसते नाही रे पप्पू भैया?
हो ना, सुते मला तर वाटते बा, डाऊट आहे बा सुते बॉम्ब होय म्हणून, चक्री नाही हे जगण्या काही सांगते आपल्याला। अरे जान देना कुछ भी हो, ए लगा बे, ए जगण्या लगा उसको आग।
ए, थांब रे बाबू, मला जाऊ दे पहिले बाजूला, अंगावर यायची ते चक्री. पार बा लावतो आता. हा घर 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 फिरते अंगा पाया खाली यायची. हा धुर्रा मी आता सांग लागलो जगण्या, सुतई बाम होय बरं ते, आता सांगा लागलो मी तुला, चक्री नाही ते. हा तुला चक्री तर सुतई बाम मध्ये फरक नाही समजत का बे? जाऊ दे मरले का. ए पप्पू भैया चल वरती जाऊन उभं राहू. हा कुठे गेले रे हे? बहीण लगायची माझ्या आधीच वरती जाऊन बसले फट्टू लगायचे भितरी.
हा पेटो जगण्या, पेटो रे, पेटो लवकर।
पा पेटवा लागलो रे बा, धुर्रा उभे. हा कर कर फिरते चक्री. अरे फुटला. हा, ए, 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 लगा, ते त्या भिवाडता काय रे तुम्ही लगा? दचकलो लगा मी, फुटला फुटला तर ते चक्र.
अबे ते पेटलं ना लेका जगण्या, मांग पेटत आहे ना ते, हो ना इकडे लेका।
अरे पेटू दे ना, मी काय भित्रे थोडी आहे तुमच्यासारखं भित्रे हो, पाहा ना कुठच्या कुठे जाऊन उभे राहिले भित्रे लगा जे भित्री भागूबाई.
ए बाबू जगण्या, होय साईडला, होय साईडला बरं लवकर।
ओ बाबा काहीच होत नाही बरं, भिवाडून देऊ नका तुम्ही मला.
हा हॅपी दिवाळी।
हॅपी दिवाळी. आवा फुटन नव्हते हातातच घेतलं ते रॉकेट पण फुटन ना हातात, सोडा ते खाली. नाही तर काय माहित घेतलं ते हातात नाही, हात जायला फैला. अहो, सोडा ना ओ नारायण भाऊ, सोडा ते खाली रॉकेट.
अहो प्रेमिला बाई लक्ष्मी, अहो आता पेटवलं ना ते, आता ते आपाप सुटते हातातून वरत जाते असं फुसकन. आता इकडे तिकडे सोडायला जमते का कोणाच्या घरात गिरात गेला तर आपत यायची ना बिचारे।
अरे बाबू नारायणा, ते रॉकेट शिशी किशी ठेवायचं असते मग त्याले उडवायचं असते, हातात घेऊन उडवत असते का ते? जायला फैला हात, काहीच अक्कल नाही बाई या पोराले.
ते कानापाशी काय गरम गरम लागा लागले की बिन. आई गं, ए भया लक्ष्मी, अहो काय पागल आहे का तो? कान जायचं का माझ्या इथं कानापाशी सुरसुरी पेटवली. वा रे वा म्याड, तिकडं कर हात ते तुझ्यावाला म्याडच आहे.
अहो माय माय लक्षातच नव्हतं राहिलं हो.
तर मित्रांनो, marathikattafun या चॅनल तर्फे आपल्या सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मित्रांनो, आतापर्यंत जे प्रेम तुमच्याकडून मिळालं त्याबद्दल आम्ही सर्वजण तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि आपल्या चॅनलला असेच सपोर्ट करत राहा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर सुद्धा करत चला मित्रांनो. तर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. हा, हे कुठं गेला रे बाहेर?
माय कुठं उडालं माय हे रॉकेट?
नाचाव नाच ना मग.
काय वाटते?